नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशा बाजरीच्या बिबड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. आणि ह्या बिबड्या खायला खमंग खरपूस अशा लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपल्याला इथे 1 किलो बाजरी, पाव किलो हरभरा डाळ, पाव किलो तांदूळ, पाव किलो मटकी आणि पाव किलो ज्वारी लागणार आहे. तर आता हे सर्व धान्य आपल्याला मध्यम आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे. तर सर्वात आधी कढई थोडीशी गरम झाल्यावर यामध्ये बाजरी टाकून घ्यायची. मध्यम आचेवर ही बाजरी आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे बाजरी भाजताना थोडासा रंग चेंज होईल इतपत आपल्याला बाजरी भाजून घ्यायची आहे. साधारण 4 ते 5 मिनटं बाजरी भाजायला लागतात. तर इथे रंग चेंज झाला आहे. आता ही बाजरी आपण एका परातीत काढून घेऊयात. तर ही थंड करायला ठेवायची आणि आता कढईत ज्वारी टाकायची आणि ज्वारीचाही हलकासा रंग चेंज होईल इतपत आपल्याला ज्वारी भाजून घ्यायची आहे. तर इथे ज्वारी छान अशी खरपूस भाजून झाली आहे. तर आता भाजलेली ज्वारी एका ताटात काढून ठेवायची आणि आता लगेचच यामध्ये मटकी टाकून घ्यायची आणि मटकी छान अशी रंग चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मटकी छान अशी फुलली आणि भाजली आहे. तर ही सुद्धा एका ताटात थंड करण्यासाठी काढून घ्यायची. आणि आता हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहे. तर हरभऱ्याची डाळ भाजताना गॅस थोडासा मोठा करायचा आणि ही डाळ भाजून घ्यायची. तर सर्व जिन्नस भाजताना सतत हलवत भाजून घ्यायचे. तर अशा पद्धतीने डाळीवर थोडेसे डाग येईल इतपत आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे. तर इथे डाळीचा रंगही छान चेंज झाला आहे. आता ही थंड करण्यासाठी काढून घेऊयात. आता कढईत तांदूळ टाकून तांदूळही 3 ते 4 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तांदूळ छान असे भाजून झाले आहेत. 4 ते 5 मिनिटात सर्व साहित्य भाजून घेतले. आता गॅस बंद करायचा आणि तांदूळ सुद्धा थंड करायला ठेवायचे. आता हे सर्व भाजलेले धान्य आपल्याला फॅन खाली थंड करून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आहेत. तर आता इथे सर्व पदार्थ छान असे थंड झाले. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. पहिल्यांदा बाजरी वाटून घ्यायची. तर आपल्याला हे रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे असं वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचंय आणि सर्व आता एकत्र वाटून घेतल्यानंतर आपल्याला हे चाळून घ्यायचंय. तर आता हे वाटलेलं एका भांड्यात काढून घेऊयात.
तर अशा पद्धतीने सर्व धान्यांची भरड इथे काढून झालेली आहे. आता ही भरड सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ठेचा घालायचा आहे. तर त्यासाठी इथे 3 लसणाच्या मोठ्या कांड्या घेतलेल्या आहेत, त्या सोलून घ्यायच्यात आणि 20 ते 25 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात आणि ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून आपल्याला याचा ठेचा करून घ्यायचा आहे. तर इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ह्या बिबड्या तिखटच छान अशा लागतात. आणि त्या ठेचा छान असा वाटून झालेला आहे. तर आता हा ठेचा सर्व या मिश्रणात टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये पाव वाटी सफेद तीळ घालायचे. आता इथे यामध्ये पाणी घालून आपल्याला एक घट्ट असं पीठ मळून घ्यायचंय.
मसाल्याचं.
आता हे मळताना आपल्याला यात चवीनुसार मीठ घालायचंय. आपण ठेच्यात थोडंसं मीठ घातलं होतं कारण ठेचा काळा पडू नये म्हणून. त्या चवीनुसार मीठ घालून जाकी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून
यामध्ये पाणी टाकून हा भरडा छान असा भिजत ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने भरडा भिजन इतपत यात पाणी घालायचं आहे आणि आता यावर झाकण ठेवून रात्रभर हा भिजवून द्यायचा आहे. तर इथे भरडा छान असा भिजलेला आहे. तर यामध्ये टाकलेलं सर्व पाणी पूर्णपणे मुरलेलं आहे. तर आता हा भरडा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे.
त्याला पाणी न टाकताच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा भरडा वाटून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला हे व्यवस्थित थापलं जाईल. आता हे एका भांड्यात काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व भरडा वाटून घ्यायचा आहे. पद्धतीने इथं सर्व भरडा वाटून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हे असं झालं पाहिजे, व्यवस्थित थापता आलं पाहिजे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर इथे मी एक पूर्ण गड्डी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून नंतर थोडी कोरडी झाल्यानंतरच चिरून घ्यायची. आणि आता ही कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. तर अशा पद्धतीने व्यवस्थित सगळं मळून झालंय. आता याच्या बिबड्या करून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने एक छोटासा लिंबा एवढा गोळा घ्यायचा.
एका सुती कपड्यावर किंवा तेरीकोटच्या कपड्यावर सुकायला घालायच्या. आणि आता अशाच पद्धतीने सर्व बिबड्या करून घेऊयात.
आणि इथे मस्त अशा ह्या बिबड्या आम्ही 2 दिवस कडक उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत. छान अशा कडक झाल्यात. आता आपण ह्या तळून पाहूयात.
तर इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता ह्या बिबड्या तळून घेऊयात. तर बिबड्या तळताना गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवर ठेवायची. मध्यम आचेवर हे छान खरपूस तळून घ्यायचेत, म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातात. तर ह्या बिबड्या तळायला जास्त वेळ लागत नाही. हे सगळं धान्य आपण भाजून घेतल्यामुळे ह्या पटकन तळल्या जातात आणि छान अशा खरपूस लागतात. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडनी छान खरपूस तळून घ्यायच्यात. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.